दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सरदार आनंदा तिप्पे, राहणार हनबरवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. करवीर तालुका शिवसेना उपतालुका प्रमुख, उद्धव ठाकरे पक्ष, जिल्हा कोल्हापूर. झी स्टुडिओज प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी नेहमीच नवनवीन आशय असलेले दर्जेदार चित्रपट घेऊन येतात. आता झी स्टुडिओज व केदार शिंदे असाच एक कमाल चित्रपट प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहे. बाईपण भारी देवाच्या तुफानी यशानंतर सुप्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदे पुन्हा एकदा प्रेक्षकांची मने जिंकण्यासाठी सज्ज आहेत. महिलांच्या मनातल्या भावना, त्यांच्या नात्यामधला विनोद आणि संवेदना पडद्यावर आणण्यात हातखंडा असलेले केदार शिंदे आता अगं अगं सुनबाई काय म्हणताय सासूबाई हा नवा कोरा चित्रपट घेऊन येत आहेत. झी स्टुडिओज व सनफ्लॉवर स्टुडिओज निर्मित या चित्रपटाचे पोस्टर नुकतेच सोशल मीडियावर प्रदर्शित झाले असून येत्या 16 जानेवारीला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, अशी माहिती सुप्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या चित्रपटाच्या निमित्ताने दिग्दर्शक केदार शिंदे यांनी कन्या सना शिंदे पहिल्यांदाच निर्मितीची धुरा सांभाळत आहे. पोस्टरमध्ये सासू सुनेची जोडी पाठमोरी दिसत आहे. आता सासू सुनेच्या भूमिकेत कोण दिसेल याची उत्सुकता प्रेक्षकांना लागली आहे. प्रत्येक घरात, कुटुंबात घडणारी सासू सुनेच्या नात्याची मजेशीर केमिस्ट्री, हलकीशी चतुराई, जिव्हाळा आणि न संपणारी टोलेबाजी याचे गोड तिखट चित्रण लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यावेळी बोलताना दिग्दर्शक केदार शिंदे म्हणाले की, प्रत्येक घरात सासू सुनेचं नातं वेगळ्या रंगात दिसतं. कधी हसू, कधी नोकझोक, कधी भांडण तर कधी काळजी आणि प्रेम. प्रत्येकाच्या कुटुंबातील ही दोन वेगळी व्यक्तिमत्व, दोन विचार आणि दोन घरं सांभाळणाऱ्या स्त्रियांचं सामर्थ्य या चित्रपटात पाहायला मिळेल. तसेच हा चित्रपट माझ्या खूप जवळचा आहे, कारण या चित्रपटाच्या निमित्ताने सनाने निर्मिती क्षेत्रात पाऊल टाकले आहे आणि ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. झी स्टुडिओज व सनफ्लॉवर स्टुडिओज निर्मित अगं अगं सुनबाई काय म्हणताय सासूबाई चित्रपटाचे दिग्दर्शन केदार शिंदे यांनी केले असून सना शिंदे, उमेश कुमार बन्सल यांची निर्मिती आहे. चित्रपटाची कथा आणि संवाद वैशाली नाईक व ओमकार मंगेश दत्त यांचे असून पटकथा वैशाली नाईक यांची आहे. तसेच चित्रपटाचे छायाचित्रण व संकलन मयूर हरदास यांनी केले आहे. येत्या 16 जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.